असं आपण सनसेट पॉईंटला आहे, ते मस्तपैकी Pawna Lake ला आलेलो आहे. पण प्रदीप पण आल्यावर खुश झालाय, एकदम खुश आहे.
मी तर खुशच आहे बाबा, निघाल्यापासूनच.
सही, एकदम एकदम भारी वाटते यार.
मी तर एक दिवस आता कधी जायचंय कधी जायचंय बस, आपल्याला एकदा माहिती पडलं की काय टेन्शन नाही.
आपली गंमत अशी झाली की आपण लाकडं नाही आणले आणि शेकायला आपल्याकडे लाकडं नाही आहेत. मग दोन्ही कामं होऊन जातील आपली. बघू शकता आपला पिझ्झा चाललाय, तुम्हाला झाल्यानंतर दाखवतो.
त्या खायला
हम्म.
कुरकुरीत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला Mumbaikar's Van Life या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जात आहोत Pawna Lake ला. तुम्ही हेडलाईन बघितलीच असेल. आणि मी आहे सचिन आणि हा तुम्ही बघू शकता नवीन आहे प्रदीप, आपला नवीन पार्टनर आहे आज. तर चला करूया सुरुवात. आणि धन्यवाद, तुम्ही अगोदरच्या व्हिडिओनं जो काही सपोर्ट केला तो खूप खूप आभार. चला तर मित्रांनो, करूया सुरुवात आपण.
You said never let me go. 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 You said never let me go.
मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे Pawna Lakeच्या रोडला. बघूया अजून किती वेळ लागतो आपल्याला पुढे.
You said never let me go. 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 Focus. It never worked out fine. I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say.
शांत उभं राहा थोडा वेळ.
मध्ये मध्ये ह्याला
मित्रांनो, बघू शकता आपण आपला व्ह्यू पॉईंट कसा येतो. असं आपण सनसेट पॉईंटला आहे ते मस्तपैकी Pawna Lake ला आलेलो आहे आपण. आणि आपली गाडी बघू शकता आपण पार्क केलेली आहे, फक्त शेड खोलायची बाकी आहे.
आम्हाला का डॅम साईड, डॅमच्या जवळ व्ह्यू घ्यायचा होता, पण काय भेटला नाही मित्रांनो. आणि आपण आपलं बघू शकता आता मस्तपैकी आपली चाय बनते इथे, स्पेशल चाय. आणि आपला चाय बनवणार प्रदीप. चला मी तोपर्यंत आपला पुढची पुढचं अवनिंग खोलतो जरा. मित्रांनो बघू शकता आपली चाय मस्त झालेली आहे आणि आम्ही दोघे बसलेलो आहे या चाय प्यायला. चाय पितो आणि तुम्हाला मस्त सुंदर लोकेशन दाखवतो तुम्हाला समोरच.
कैसा लग रहा है, कसं वाटतंय ते संदीप, प्रदीप?
मस्त, छान, एक मस्त, एक नंबर लोकेशन आहे.
मस्त. थोडं जायचं होतं खाली पण नाही झालं, कारण सर्वांनी जागा आपापले बुक इथे प्रायव्हेट लोकेशन करून ठेवलेले आहेत. आहे कोणाचीच जागा नाही आहे, पण त्यांनी आपापले प्रायव्हेट लोकेशन करून ठेवलेले आहेत. असो, आपल्याला जागा भेटली ना बस झालं.
बस, आणि असं पाहिजेच महिन्याने.
प्रदीप पण आल्यावर खुश झालाय, एकदम खुश आहे.
मी तर खुशच आहे बाबा निघाल्यापासूनच.
सही, एकदम एकदम भारी वाटते यार.
मी तर एक दिवस आता कधी जायचंय कधी जायचंय बस, आपल्याला एकदा माहिती पडलं की काय टेन्शन नाही, ते पाठीवरच.
नाही मग खरंच भारी लोकेशन आहे, एक नंबर. तुम्ही नक्की या, तुम्हाला हा लोकेशन आवडेल.
नक्की भेट द्या.
तुम्हाला काय, तुम्हाला कार आणायची गरज नाही आहे, तुम्हाला आपला कॅम्पिंगसाठी आहे, तुम्ही पे करून तिकडे राहू शकताय. आपला काय, माझे ते सेटअप पूर्ण मी केलेलाच आहे, मला गरज नाही त्याचं.
तुमचं पण
मी जिथे जाणार तिकडे आपलं घर, आपला खोलला पिटारा बसला.
रेडीमेड झालं.
मित्रांनो बघू शकताय आपण सूप बनवलाय मस्तपैकी, आणि आपण सूप पितो या प्यायला, या प्यायला सूप
या स्पेशल
मस्त. आम्ही थोडा सूप बनवला,
आता चव आली, एक नंबर झालेला आहे.
एक नंबर मस्त. आपले रेडीमेड पॅकेट भेटतात पण भारी झालंय मस्त. सूप पिऊन आम्ही लागतो आमच्या जेवणाच्या तयारीला. सॉरी, थोडं सूप बनवताना दाखवलं नाही. आपलं आता जेवणाचा जेवणाचं चाललेलं आहे आणि आपला होतोय आता चिकन आपण ठेवलेलं आहे बनवायला, आणि आपण हे करणार बार्बेक्यू. चला करूया सुरुवात. प्रदीप लागतो जेवणाला आणि मी करतो बार्बेक्यूचा सेटअप.
हळद पण एक चमच घेतो ना, हळद टाका ना.
कडू होईल.
दाखवलं नाही, टेन्शन नाही आता.
आपला चाललाय बार्बेक्यू बार्बेक्यू.
आपली गंमत अशी झाली की आपण लाकडं नाही आणले आणि शेकायला आपल्याकडे लाकडं नाही आहेत. मग दोन्ही कामं होऊन जातील आपली. बघू शकता मित्रांनो, आपलं चाललंय बारबेक्यू असं मस्तपैकी. आम्ही दोनच माणसं आहेत म्हणून जास्त केलेलं नाही आणि आम्ही जास्त खात नाही. ते ते आपलं चाललंय चिकन.
कलर बघा.
बघू शकता मित्रांनो, आपलं झालंय चिकन आता आणि आपला थोडं चाललंय आपला राईसची तयारी.
खाऊन बघ. ठीक आहे ना, तरी असेल एखादं.
एखादं कुठं तरी.
मित्रांनो आपले झालेलं आहे, आता आपण थोडे हे पहिला खाऊन घेऊ, पहिली टेस्ट करून घेऊ. मोठा या मित्रांनो खायला.
दादा, आमचं पण टेस्ट करा तुम्ही.
बोला.
ठीक आहे.
अच्छा, पण एवढं मोठं पीस छोटं त्याच्यापेक्षा.
नाही नाही, छोटच आहे, तो तुम्हाला आवडेल.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणून आपलं आता चाललंय जेवणाची तयारी. बस झाला का चांगला का किती झाला?
किती?
बस बस, मला जास्त नको. सो आता जेवण झालंय, आम्ही बसतो जेवायला.
अर्ध.
त्याचा झालं अर्ध, माझ्या आता सुरुवात होते. एवढं वेळ थंडी नव्हती, आता थंडी सुरू झालेली आहे. जेवल्यानंतर अजून लागेल. गरम मसाला थोडा जास्त. तर आता जेवल्यानंतर थोडा आपला शेवटचा काम बघा, भांडी घासणं. हा पण एक त्यातला पार्ट आहे. आणि माझा आता चाललंय पूर्ण सेटअप लावायचं काम, जसं होतं तसंच लावून ठेवायचं. ते पूर्ण केल्याशिवाय सुटका नाही आपली.
मजा वाटली की तुला?
मजा आली मग.
बस ना, एवढाच पाहिजे आपल्याला. पार्टनर खुश तर आपण खुश. आता फुडफुडी भरली इथं. खाना.
डोंगरात घेऊन जाऊ आपले धरणं.
मित्रांनो बघू शकता आपलं झालं आता झोपायची तयारी. सेटअप रेडी झालेला आहे नेहमीसारखंच आपलं, बघू शकताय. आणि जाऊया आपण झोपायला. चला
उद्या भेटू सात वाजता.
डायरेक्ट भेटूया सकाळी. सकाळचा तुम्हाला सुंदर असा व्ह्यू दाखवतो एकदम, आम्ही ज्या लोकेशनला आहेत ते. मित्रांनो बघू शकता आपण फायनली आपण आपल्या सीटवर झोपायला आलोय आता. आणि झोपूया आपण, भेटूया उद्या सकाळी. कारण ऑलरेडी वाजलेत आम्हाला आता एक वाजलेला आहे. आम्ही थोडं बाहेर बसलेलो आरामात. आणि हा प्रदीप बघू शकताय. चला झोपूया, गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आता उठलेलो आहे. आणि बाहेर बघा रात्रभर पूर्ण गार असं थंड होतं एकदम.
काच बघा.
आणि मी घ्यायचं जॅकेटच विसरलो
आणि एक घेतलाय त्याने घातलंच नाही.
आणि घेतलं त्याने घातलं नाही. अशी आमची मजा झालेली आहे. आणि बाहेर बघा तुम्ही मस्त असं. आणि मित्रांनो बघू शकता बाहेर असं मस्त दृश्य, मस्त असे आम्ही सुंदर दृश्य समोरच Pawna Lake चे असे दृश्य बघू शकताय. आणि आमची गाडी अशी लागलेली आहे. तर आपलं चाललंय आता <laughs> बेडची पॅकिंग.
पॅकिंग.
चला बघू शकता मित्रांनो सकाळचा मस्त सनसेट असा आहे पुढे.
मित्रांनो बघू शकता इथे सनसेट आहे आणि चंदामामा बघू शकता अजून तिथेच आहे. असे दोन्ही समोरासमोर आहेत. आणि हे Pawna Lake. आणि बघू शकता आपल्याला रात्री असे सपोर्टिंग म्हणून आलेले आपले सर्व मंडळी असे आहेत.
हॅलो.
नाव काय आपलं?
अमित.
आपलं नाव?
अनिकेत.
आपलं?
रितेश.
ही अशी सर्व मंडळी आपण रात्रीला भेटली सर्व एकत्र अशी. आपलं नेहमीसारखंच आपण आम्हाला थंड पाणी नाही जमत म्हणून आपला गरम पाण्याची सोय चालू आहे. ॲक्च्युली लाकडं नाही भेटली आम्हाला, वेळ नाही भेटला घ्यायला. आणि आपला लागलेला आहे शॉवर टेंट. तर आंघोळ करू मग बघू. बनवायचा नाश्ता करतो थोडा,
स्विच ऑफ करून यायचा का?
मग करूया सुरुवात पिझ्झा बनवायला. आपण तसा डॉमिनोजवाले बनवतो तसं बनवणार नाही, आपण आपल्या घरगुती स्टाईलने बनवतोय. म्हणून पहिला आपला नंतर उचल उचल तो हे उचल खाली टाकलं, रेडी करून ठेव. भाजी.
एका टायमाला एकच होईल तो.
ते ह्याच्या घालायला पाहिजे होतं.
मित्रांनो आपण ठेवला असा पिझ्झा, हा तो वाफेवर शिजेल थोडा, मग खावं लागते ते. बघू शकता आपला पिझ्झा चाललाय, तुम्हाला झाल्यानंतर दाखवतो. बघू शकताय आपले पिझ्झा रेडी झालेला आहे. आता आपण बसतो तिकडे खायला थोडा. आणि चाय रेडी झालेली आहे. चाय आपण थोड्या वेळाने पिणार कारण थंड होईल ती. पहिला आपण पिझ्झा खाऊन घेऊया. या मित्रांनो खायला. मस्तपैकी आम्ही पिझ्झा बनवला आहे आणि तुम्ही बाजूला बघू शकताय
बघू शकता, चष्मा लावून खाणार आहे.
Pawna Lake चा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि आमचा मस्तपैकी चालला आहे इथे. तर नाश्ता लवकर व्हायला पाहिजे होता, आम्हाला लेट झालं.
मस्त दुकानासारखं या खायला कुरकुरीत.
चांगलं मस्त झालं मित्रांनो. सकाळचा पिझ्झा नाश्ता आणि आपण बघतोय Pawna Lake च्या समोर खातोय, पूर्ण खातो आणि मगच भेटूया आपण निघायच्या वेळेस पॅकअप करून. चलो खाऊन घेतो मित्रांनो. चाय प्यायला प्यायला आपला नाश्ता झाला, आता आपण चाय पितो मस्त. आपण ज्या लोकेशनला जातो त्या लोकेशनला कचरा टाकून नका जाऊ. बघू शकता असं बघा इथे कचरा किती आहे. प्रत्येक जागी तुम्ही येताय पण तुम्ही असं कचरा टाकून जाताय. असं कचरा कुठे टाकत नका जाऊ, किती घाण वाटते ते, अक्षरशः घाण वाटतं ते. कोण येणारा माणूस त्याला किती घाण वाटेल. प्लीज कृपा करून असं कचरा टाकू नका. आता आम्ही जमा करतो, आमच्यात जेवढं होईल तेवढं आम्ही जमा करणारच आहे. पण तुम्हाला नेक्स्ट टाइम सांगतो, तुम्ही प्लीज कृपा करून याचे असं कचरा टाकू नका. बघा किती कचरा दिसतोय तो.
बघू शकता मित्रांनो, माझ्याकडून जेवढा होता तेवढा मी केलं. जी जागा तुम्हाला घाण दिसत होती आणि आता तुम्ही बघा ती जागा कशी स्वच्छ दिसते. बाटल्या उचलू नाही शकलो कारण बॉटल फोडलेल्या आहेत. अजून पुढे भरपूर आहे. माझ्याकडे एकच पिशवी होती, जेवढं घेतलं तेवढं केलंच. तुम्ही पण कृपा करून जिथे जाल तुमचा कचरा तुम्हीच घेऊन जा. मी आता पुढे नेऊन कुठेतरी टाकून देईन मी, कुठेतरी म्हणजे कचरा डब्यात. पण एवढं करा नक्की, आपला कचरा आपला जबाबदारी. मित्रांनो थोडे आमची विश्रांती चालली आहे, थोडा वेळ सर्व आटपून आम्ही बसलेलो आहे. नंतर आपला थोड्या वेळाने आपल्या रस्त्याला निघून जाऊ. लोकेशन मात्र एकदम भारी भेटलं आम्हाला, एकदम खुश. मित्रांनो आपण आता निघाले परतीच्या प्रवासाला. आपण आता Pawna Lakeला बाय बाय करतोय आणि मस्त एन्जॉय झाली. प्रदीप कसा वाटला?
एकदम बेस्ट.
आणि आपण निघतो आता पुढच्या प्रवासाला. चला निघूया.
मित्रांनो, आपण आता फायनली एक्सप्रेस उतरलेलो आहे, बघू शकता समोरच. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जो कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला बाय.
बाय.